विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील कारी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी कारीमध्ये खरोखर आपण पाहिलं आहे की जवळपास अ, गावामधील अनेक शेतकरी बांधव आहेत आणि प्रत्येक अ, शेतकरी बांधव हे वेगवेगळ्या उद्योग अ, मोठा समूह त्यांनी सुरुवात केलेला आहे. आपण या ठिकाणी अ, भागवत बाप्पा मोरे यांचं गुराळ आहे आणि या ठिकाणी आपण अ, बाप्पा मोरया गुराळ अ, उद्योग आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण पाहत आहोत, या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, गुळ आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि खरोखर आज योगायोग म्हणायचं की आपल्या माजलगाव अ, न्यायालयातील ॲडव्होकेट भानुदासरावजी डक साहेब आलेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत किंवा कशा पद्धतीने आपण हे गुळ नेत आहे, हे नेमकं आपल्याला कशा पद्धतीने आवडतंय, काय नेमकं वाटतंय?
मुळात मागील दोन तीन वर्षापासून बाप्पांनी हे सुरू केलं. आम्ही इथून केज कोर्टामध्ये आमचे काम असतात, दर मंगळवारी जात असतो. आमचे एक वकील साहेब आहेत उद्धवराव मोरे म्हणून, त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं नैसर्गिक म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीचा गूळ आणि त्याचे इतर पदार्थ मिळतात, म्हणून इथं गूळ, काकवी आणि कावळ्याच्या मुळीचा हा जो गूळ आहे हा हे एक भाग. परत इथं दिसतंय ते आपली जी खारीक असते ते गुलाबजामुन, गुलाबजामुन स्टाईलनं खारीक आणि गुळाचा पाक, गावरान तुपातलं गूळ जे आहे म्हणजे पूर्णपणे सर्व अर्थाने हे ऑर्गॅनिक आणि शरीराला हानिकारक नसलेला असे हे सर्व पदार्थ आहेत. आणि आपल्या ग्रामीण भागातल्या गा आपल्या एका ग्रामीण माणसाने सुरू केलेलं एक उपक्रम आहे, म्हणून आपल्या एका ग्रामीण माणसाच्या उपक्रमाला आपण चालना दिली पाहिजे. आपण येता जाता आपण भेट दिली पाहिजे. दर मंगळवारी आम्ही इथं असतो. दर मंगळवारी ते काकवी घ्यायची म्हणजे पाक आपला, तुपातला गूळ घ्यायचा, गाई तुपातला गूळ असतो, आणि परत हे कावळ्याच्या मुळीचा जे गूळ असतो तो असतो. ह्याचा जर चहा पिला नुसता, हे नुसतं पाण्यात टाकलं आणि चहा पिला त्याचं रक्ताचं शुद्धीकरण होतं असं बाप्पा सांगतात. आणि ह्यांचा हे उपक्रम अतिशय
त्यामुळे निघते भेंडीमुळे
लाळी शिंदे.
आता हे सगळं आहे का याचे छोटे मॉलिक्यूल त्याचे कण त्याला चिटकत येत आणि वर इथं मळी येते.
सगळं हे क्लिअर शिजत आहे हे सगळं.
हो
हे हे आता हे हाय हे एका आदनाच का?
हे अजून एक टाकलं ना, हो आधी टाकलं बघा ना आता त्याच्यामुळे ते.
आधी एक टाकलंय, एक टाकलाय ना त्याच्यात, त्याच्यामुळे शिंबळी निघाली ना.
आणि हे नंतर आपण गावरान भेंडी लावलेली आहे अर्धा एकर. हो जोनलाच लावत होतो, आता येत नाही ती.
गावरान म्हणजे ते काटे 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 अं, मोठे भेंड.
हो मोठं भेंडर
तिला उच जाते ती आपल्या हाईटच्या वर जाते ती.
हा, आणि त्याला अं, त्याची भेंड बी चांगले लागते.
लय चवदार. आता सगळे लोक त्याच्यावरच पडले सेंद्रिय, आपल्या गावरानवर, चुलीवरच्या जेवणावर, सगळं घरगुती.
जसं जसं हो जसं
जसं जसं लक्ष देईल आता.
नाही मरायचं भेव वाटायला काय त्याच्यावर लक्ष द्यायचं?
अहो, तसं काय नाही.
पैसे पाहिजे तर. हं. मी आता गाडी जाताना बघितलं तिथल्या किल्ल्यात आणून गेलो पाहुणे टाकीची गावात म्हणलं एकशे किती दहा रुपयाचं काय ते गिरगायचं पुढं आणला गुळाचं. मी म्हणलं आपल्याला इथं पन्नास आणि साठ पण विचार नाही. आपल्या घरच्यांनी आपल्याला ते राहिलेला फरक द्यावा पाहिजे आपल्याला जे इंटरेस्ट नाही करताय त्याला.
हॅलो.
मी जसं तुम्ही म्हणलात ना, मी तुम्हाला काय म्हणलं, दोनशे रुपये किलो देतो.
हा बोला. नाही आला नाही
म्हणलं दोनशे रुपये किलो काय तुला उपकार होतो
आपण ते चालते ना चांगले वाले विक्याचे.
हो काय लावून करायला
दिवसापासून त्यांचं सगळं हे नाही. त्या याला भेटतं का तुम्ही ते आपल्या मालवा
हो.
जाधव.
धुवा जाधवला?
अं, नाही.
जाधव त्यांची आजी.
नाही ते जेवते ना ते.
जाधव जाधवचा रूप अं,
परिवार का ते
हो, काय
काय नाव आहे त्यांचं?
हम्म.
राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी. त्यांचे ऐंशी नव्वद रुपये काहीतरी रेट झाले.
हो काय.
नाही, कंपॅरिझन नाही करायचं आपल्याला, माहिती असावं,
तुम्ही खाल्ला तिथलचा?
मला मला तिथला गुळ घ्या ना.
माहिती असावं.
मी म्हणलं आपलं माहित नाही.
हो, नाही नाही, आदनावर फरक आहे त्याचा, काढण्यावर. शेवटी बाई बाईच्या हातावर फरक आहे, स्वयंपाक तसंच आहे गोष्टी.
नाही.
यांच्या आदनावर फरक आहे ना, असं कसं
आमच्या हातावर काय नाही, ते जमिनीत आहे तुम्हाला.
नाही, ते मग ते स्टार्टिंग मग तुमच्या पेण्यापासून चालू होणार आहे मग ती गोष्ट तशी मोजायला गेल्यावर.
जमीन हा हा आता तुम्ही शेणखतावर जा. आता आम्ही का मध्ये एक जणाचा आणा शिल्लक राहिला होता पाहुण्याचा, त्या दिवशी कोण तुम्ही टाकले का दोनशे पासष्ट बळच बळच आणा म्हणला, जनावर टाकण्यापेक्षा हरेसर तुटला सगळा पाच सहाशे टन जवळच्या पाहुण्याचा जा आणि आणला.
हा हम्म.
नाही तुम्ही घ्या म्हणलं, मी म्हणलं आम्हाला नको, तुम्ही काढून द्या. आम्ही आमचं ले लेबर देऊन डिझेल देऊन आणला आपला माल. आणि ते माल खडा दिला का त्यांना सांगितलं का ऐंशी रुपये किलो नको म्हणलं, दोनशे रुपये.
पप्पा साहेब दोन मिनिटात तुम्हाला त्याला उकळी आहे की ती पुन्हा घ्या त्याचा.
बरं बरं.
उकळी आले हो. तुम्हाला एक मिनिटात उकळी आणून देतो जरा.
हा सर.
बोलायची ट्रेनिंग फार जरुरी तुम्हाला दोघायला. चार आदनं कमी नको त्या चार नाही, आठवडाभर बंद राहू द्या.
मी मी दोन वर्षापूर्वी ह्यांना म्हणलो, दोन वर्षापूर्वी म्हणलो होतो ह्यांना.
ते आयडिया दिली त्यांना.
उकळलं ते फाटलं लगेच.
जवळच घ्या माऊली.
ते तुटून नाही शकत ही गाडी.
सगळं असं हा? कसं सगळं. ये इकडे. इकडे थांब, इकडे गळायला.
थोड्या वेळ जातंय ते. हो, पुन्हा नाही जात.
लईट लवकर फुटली ना राव की.
ते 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 बोलले
बघा ना.
ते बाराशे लिटर जावायची सोपं आहे का?
आणि भेंडीचं पान टाकावं थोडं.
नाही, जाऊ दे, राहू दे.
हॅलो, हा बरं, माझं नाव तसे.
ती मस्त दिसते ती बघा.
फक्त भेंडीचं पाणीच नाही त्याचं ना, काहीच गरज नाही आपोआप हे होते का?
बरं. काहीच नाही हो, चालेल, तेवढंच केमिकल आमचं भेंडी पाणी.
म्हणजे फक्त भेंडीचं पाणी मुळी काढायचं काम करतो.
मला यायलो मी काय वकील साहेब यायलो
आणि काय नाही.
हा,
गावाकडे, काय
हो, काहीच
दुसरं काही गरज नाही त्याला,
तेलगावला आहेत आम्ही, आंबेजोगाई गेलो.
नाही.
कारण की हे आटून आटून तर घट होणारच नाही.
हो,
दुधाचा पा आपण दुधाचा खवा करतो हा, फक्त भेंडीचं काम मुळी काढायचं.
मी काय पुढे गेलो. हा
आलं बघा पीस उतरलं की ताजा पण टाकलं की झाला.
किती घाण होती.
हो, अजून आला ना फास्ट.
त्या गुरावर आहेत, गुरावर आपल्या ह्याच्या मोरेच्या दोनशे रुपये किलो गुळ.
चांगली डॉक्युमेंटरी करा एक. अरे ओम
हम्म हम्म हम्म
बरोबर.
हो द्या जरा, एक मराठा लाख मराठ्याचा जयघोष हो द्या जरा.
हम्म.
तिकडून किती मस्त झालं.
काश्मीर
काय चालूच करा.
सगळं पाणी टाकतात बाप्पा आता.
थोडं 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 टाकलं.
म्हणजे मुळे सगळं नुसतं पाणी.
आता तुम्ही ते तसं करलात का? त्या पॉवर कशी बघितली मी दिवशी बापूला शूटिंगच केली त्याची, मस्त पाय दाबायला. तुला लाज वाटत म्हणून कडून म्हणून काही ह्याच भाषेत बोलू त्याला, हिंदीवाला होतं ते, पाया दाबायला म्हणून तू कोणी म्हणून मला तू म्हणून
हा ते हे हो.
त्या धुमाळच होतं ते, पण धुमाळ चालू होतं धुमाळ की बाहेरचे लोक होते सगळे, चक्क पाया दाबायलाय म्हणून कुठून आलास तू, कसा आलास, आणि त्याच पायाचे पुन्हा आम्ही ह्याच्या घरामध्ये फर्स्ट लास्ट म्हणजे ते पुन्हा घेतलं नाही कोणी,
आपल्या हा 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 धुम धुमाळे चालवा दिलेले ते ते मग एमपीचे.
कशाला लोक गुण खाते मग गुळाची बात नाही.
नाही पुन्हा घेतलं नाही कोणी, आणि नजर जाते माणसाची, त्याच्या पायाने दाबू लागलं भेंडीत पाणी.
माझ्या त्यांना सिटीत फिरायचं ना ते
पावडर.
खाई.
काही मस्त नाही आणलाय बघा तुम्हाला काय सगळे पर्याय आहेत आपल्याकडे.
नेहमी वापरायचे ते काळीचे हे करायचे त्यानं परिणाम
असे सग- कुठे गेले का, मुंबई गेले का, संभाजीनगर गेले का, टाकून जायचं मग फक्त गोळच आणायचा सगळ्यात महागडा.
लावते दोन ते दोन दोन चार ठिकाणी तपासत पाठवतो.
बर.
आपली तुलना त्याच्यासोबत करायची, त्यांना दाखवायची आमचा
त्याचं तुम्हाला मी सगळी माहिती देईन, ती पुन्हा ते तुम्ही द्यायला सांगितलं.
ते म्हणत होते चारशे कुठं ते कुठं, तरी बी आपली क्वालिटी नंबर एक.
तुम्ही सांगा हो बाप्पा, तुम्ही सांगा.
आणि मग काय
काय नाही, असंच सांगायचं.
कशाच ह्यायला तरी काय जमलं असतं, केलं असतं या ना एकट्याने
काय सगळ्यांनी
इतक्या नसतं. हा टीम वर्क हे सोपं नाही, सोपं नाही.
आता जेवढं राहिलं का तेवढं काळं जर पाणी होतं त्यात, म्हणजे कासावणी पाक निघतंय का ह्याचंही परिणाम. माणूस म्हणते कसं काय एवढं क्लिअरिटी गोळी येते तुमचा. ही मेहनत आहे ना खरी.
काय ते भेंडीचं तर काल वाहिले ते आता सगळ्या रसात ते काय करायले ते.
हो सगळ्या.
आता मुळीची क्वालिटी वेगळी.
आणि मोठ्या क- मोठ्या कंपनीत ऑटोमॅटिक मध्ये हे करता येत नाही, कारण तापमान कसं असतंय त्याचं एक हाय
होय, त्याला अजून इलाज नाही,
म्हणून तर सवय.
त्याला ओपन कडेच पाहिजे.
लय जण म्हणले पण पुन्हा गोल कसं
नाही, नाही, नाही.
सध्या आपल्याला ह्याच्यातून चांगलं हे सगळं हे झाल्याशिवाय आणि आपली स्वतःची खात्री पटल्याशिवाय की ऑटोमॅटिक ऑटोमेशन मध्ये हे जर होईल तरच आपलं हे पुढं हे.
आता आपण टेम्परेचर कमी केलं जाळ वाढवायचं, आता चालू केलं वाढवायचं.
ते फक्त कमी करा थोडं.
हो
आता ही केलं केलं की तुम्हाला प्रॅक्टिकल मिळेल.
आता इकडं टेम्परेचर वाढत येत नाही बरं का, ती वीजवर येऊन द्यावं लागत नाही, अर्ध्यातच उकळी येऊन घ्यायची तरच ही मळी चालू होत नाही. बघा दुसरी गोष्ट.
हा, एका साईडला येते म्हणा ना,
नाही तर मग हे मळी
हा हो एका साईडला हो.
त्याच्या उकळी एका साईडला येईल ना तुमचं अर्ध काम कमी होईल ना,
मग आता ही पुन्हा काढायची
पुन्हा अलीकडे येईल की पुन्हा अजून काढायची.
तुमचं अर्ध काम कमी होईल ना. तेवढा कोपरा सुरू तर एकच कोपरा धरला की जागे होती सगळी.
नाही नाही.
आता बघा पांढरं मगाची का कसं गवसतच गवसतच नाही,
ती गवसतच नाही चांगल्यावर. काम कमी काय व्हायले, कामच होत नाही.
ती एका जागा राहिली नाही उकळी म्हणून कमी टेम्परेचर
हं.
नाणी टाका जात.
जवळ तिकडं टेम्परेचर
उकळी जर ह्यानी जर लई जास्ती हे केली तर हे हे गवसतच, मग ते गवसतच नाही, मळीच गवसत नाही.
ते सगळं करून उकळायला नुसतं ते
मग ते मोठा हिटर असते का ते खालून ते ऑटोमॅटिक.
ते चारही बाजूला सारखी येते तिथं.
ह्याच्यातले बारकावे बघितले ना, फुल्ली ऑटोमायझेशन होतं ह्याच्यात. पण ते कोणी करायला पाहिजे, हे यांनी करायला पाहिजे आणि ते पाहिजे सांगायला.
होत त्यांनीच. हम्म. ते इन केलेले माणसं नसले पाहिजे.
इतके हिटर बंद कर, तितके नाही नाही नाही,
आता समजा हे असं जर झालं तर हे कसं काढायचं?
कोणतं?
हे हे जे वर्क आहे, हे हे ऑटोमायझेशनचं वर्क.
ही काढायची कशी?
हा, आठ माहिती.
तेव्हा बरं का साहेब, आता हे असं गडी कोणी कालवीत नाही.
हे परे
हा,
बरोबर, यांना माहितीच नाही.
हे कोण गाडी कालवीत
साल ती काजळी ती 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 छाटून ते ऊसच का
हा, त्याला ऊस हौदा टाकायचा सगळा, चार बाया लावायच्या धुईचा आणि पुन्हा रस काढायचा. आहे ना एक जण करतोय.
त्याच्या नाही, चार बाया लावायच्या नाही, त्याचे बी यंत्र आहेत हो.
हा टाका पळाटे, टाका पळाटे.
बाया आणि माणसं हे म्हणल्यावर काहीच होत नाही. एक कडे कवर बी हाणून बसा. माझं म- मी मी आता सांग सांगून जातो, जर तुम्ही थोडस टेक्निकली केलं, भेंडी भेंडीला खूप छान होईल. आणि तुम्ही जर या पिढीनं जर टेक्निकली केलं, तुमचं वावर सगळं तुम्हाला भेंडीला ठेवावं लागतं. तुमचं वावर कशाला कशाला एक सुद्धा टिपरू उगवायचा जमायचं नाही तुम्हाला, कारण भेंड आम्ही आता तिथे गेलो पुन्हा आमच्या
घेणार.
काय काय
कावळ्याच्या मुळीचा गुळ आहे आपला रक्तशुद्धीसाठी.
मावस भावाची
द्या.
वकील साहेब, तुम्ही जे तेल म्हणतात का,
ठीक आहे, इलायची वाला.
हो म्हणलं
गावरान तेल खाल्ल्यामुळे रक्तात गाठी व्हायला बारीक बारीक. हे ही जर मुळीचा चहा प्याला तुम्ही एकदम
कोणत्या मुळीच आहे गुळी हो?
त्याच्या झालं नीट त्याच्या
हे अनंत मुळ म्हणजे तुमच्या मोबाईलवर माहिती
इकडे
पायाला.
अनंत मुळ आणि गुळ काय आहे तर थांबा नका तुम्ही.
सांगा, इकडे सांगा आम्हाला, इकडे सांगा बाप्पा.
हे अनंत, हे अनंत मूळ म्हणजे काय, कावळ्याच्या मुळीचा गुळ आहे.
काय आहे, काय काय मला सांगा.
पण
ह्याला आपण रक्तशुद्धीसाठी
आलं लक्षात.
अच्छा, हे कशासोबत घ्यायचं?
हे काय चहा करून प्यायचे त्याला, असं खाल्लं नुसतं खाल्लं तरी चालतं.
नुसतं असं किंवा नुसतं खाल्लं तरी चालतं? बर.
बरोबर आहे काय काय.
आता ह्याच ही कावळ्याची मुळी कुठून?
हे आपण इथून लंबानाचे पोरं आणून देतो.
बर बर.
त्याच्यात आणखी काय आयुर्वेदिक काढा, आयुर्वेदिक काढा.
थोडक्यात म्हणायचं आयुर्वेदिक आयुर्वेदिक काढा आहे ह्याचा चहा, म्हणजे ह्याचा चहा झाला तर आयुर्वेदिक काढा आहे.